जय जय रामकृष्ण हरी. कटेवरी हात विटेवरी उभा तोच जगाचा पोशिंदा. आणि याच पंढरीत याच भाविकांसाठी सागर डेव्हलपर्स घेऊन आले आहेत भव्य ओपन प्लॉट प्रकल्प, ते सुद्धा दर्शन रांगेच्या अगदी जवळ. इथे पाठीमागे आहे दर्शन बारी. नगरपालिका हद्दीतील नियोजित आराखड्यातील पन्नास फूट डीपी रोड. संपूर्ण प्रोजेक्टमध्ये अंतर्गत street lights, plot demarcation, plantation आणि प्रत्येक प्लॉटला स्वतंत्र नळ कनेक्शन. संपूर्ण प्रोजेक्टला तारेचे कंपाऊंड. ज्येष्ठ नागरिकांना बसण्यासाठी बेंचेस. चला तर मग आत्ताच बुक करा मठासाठी किंवा आपल्या हक्काच्या घरासाठी आपल्या हक्काचा प्लॉट, तेही अगदी माफक दरात.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
नमस्कार, आज आपण आहोत पंढरपूर तालुक्यातील भाळवणी या गावी. या भाळवणीसह पंधरा गावांचा सांगोला विधानसभा मतदारसंघामध्ये समावेश आहे. या मतदारसंघामधून महायुतीचे उमेदवार विद्यमान आमदार शहाजी बापू पाटील हे पुन्हा मैदानात उतरलेले आहेत. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी नुकतीच सांगोला येथे झालेल्या सभेत शहाजी बापूंना तुम्ही आमदार म्हणून पाठवा, मी त्यांना मंत्री करील असा शब्द दिलेला आहे. या मतदारसंघातील या पंधरा गावातील महायुती व घटक पक्ष राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट आणि त्याचबरोबर भाजपचे समर्थक कार्यकर्ते आमदार शहाजी बापू यांना पुन्हा विधानसभेत पाठवण्यासाठी सज्ज झालेले आहेत. नुकतीच प्रचार समारोपाच्या आधी या ठिकाणी शहाजी बापू पाटील यांनी एक सभा घेतली. त्या सभेस खूप मोठा प्रतिसाद मिळाल्याचे दिसून आले. दीपक पवार यांनी देखील आमदार शहाजी बापू पाटील यांना पाठिंबा दिला आणि विकास कामांच्या बळावर आम्ही त्यांना पाठिंबा देतो असं सांगितलं. तर या ठिकाणी शिवसेना शिंदे गटाचे तालुका प्रमुख शिवाजी बाबर यांच्यावर पक्षाने खूप मोठी जबाबदारी सोपवलेली आहे. खरं तर ही जागा शिवसेनेने प्रतिष्ठेची केलेली आहे आणि त्यामागचं कारणही तसंच आहे. उद्धव ठाकरे यांनी या ठिकाणी सभा घेतली आणि शहाजी बापू यांना टकमक टोक दाखवण्याचा एक इशारा दिलेला म्हटलं जातंय आणि त्याचवेळी शिवसेना शिंदे गटाचे समर्थक मोठ्या नेटाने आणि मोठ्या जोशाने पुन्हा शहाजी बापूंना विधानसभेत पाठवण्यासाठी सज्ज झालेले दिसून येत आहे. आज सकाळपासून मतदान प्रक्रिया सुरू झालेली आहे. सात हजार दोनशेच्या आसपास मतदान या भाळवणी गावातून आहे. त्यामुळं निश्चितपणे या पंधरा गावासह या भाळवणी परिसरातील मतदान हे शहाजी बापूंसाठी खूप निर्णायक ठरणार आहे. आपण शिवसेना शिंदे गटाचे पंढरपूर तालुका प्रमुख शिवाजी बाबर यांच्याशी संवाद साधत आहेत. या ठिकाणी शहाजी बापूंचे समर्थक देखील मोठ्या संख्येने उपस्थित आहेत. काय सांगाल, या भाळवणी गटामध्ये केलेल्या विकास कामांच्या बळावर जनता पाठीशी राहील असा विश्वास बापू व्यक्त करत होते. बापूंनी यावेळी एक पुराव्यादाखल पुस्तिका काढली आहे ज्याच्यामध्ये साडेपाच हजार कोटींची विकास कामे आणि कुठल्या कुठल्या गावांना कुठल्या भागांना किती निधी दिलाय याचा पुरावा जनतेसमोर हा जनतेच्या हाती ठेवून ते मतं मागण्यासाठी जनतेसमोर जात होते. या ठिकाणी तुम्ही सभाही घेतली, खूप जंगी सभा झाली.
आता मतदान सुरू झालेलं आहे. प्रत्यक्ष मतदान प्रक्रिया पार पडत असताना या गावातून खूप मोठं मताधिक्य बापूंना मिळेल असा एक विश्वास व्यक्त होत आला होता. मागील वेळेला या पंधरा गावातून बापूंना मताधिक्य मिळालं नव्हतं, काय सांगा?
नाही, निश्चित तुम्ही जसं सांगितलं की बापू जसे आमदार झाले आणि त्यांच्या माध्यमातून महायुतीचं सरकार आल्यानंतर जो काय हे आमच्या पंढरपूर तालुक्यातील पंधरा गावं असतील, अन्यथा सांगोला तालुक्यातील गावं असतील, जो कायापालट झाला आहे तो म्हणजे वाखाणण्याजोगा आहे. आणि त्याच्या बळावरच आज निश्चितपणे तुम्हाला सांगतो की मा भाळवणी घाटातून बापूंना मी कमीत कमी नऊ ते दहा हजाराचं लीड निश्चितपणे मिळेल, देऊ असा आम्हाला आत्मविश्वास आहे.
एकीकडे शेकापचे उमेदवार बाबासाहेब देशमुख हे मैदानात उतरलेले आहेत, तर दुसरीकडे मागील निवडणुकीत बापूंसोबत राहिलेले दीपक आबा साळुंके हे शिवसेनेच्या मशाल या चिन्हावर ठाकरे गटाच्या मैदानात उतरलेले आहेत. अशा वेळी मत विभागणी होईल आणि त्याचा फटका कोणाला बसेल याची एक खूप मोठी चर्चा होत आलेली होती. तर मी केलेल्या विकास कामांच्या बळावर जनता माझ्या पाठीशी राहील असा विश्वास शहाजी बापू व्यक्त करत होते. आता मतदान सुरू आहे, जनता आपल्या भावना मताच्या रूपाने व्यक्त करते, काय सांगा?
अगदी बरोबर आहे. बरोबर कोण असणं यापेक्षा मला असं म्हणायचं आहे की आपण जनतेसाठी काय करतो हे खूप महत्त्वाचं आहे. बापूंच्या विरोधात जे दोन्ही नेते उभारलेत त्यांनी थोडंसं आत्मपरीक्षण करावं की आपण ह्या माणसासमोर खरंच उभं राहायला पाहिजे होतं का नको होतं. माझं तर मत मत असं होतं की बापूंना यावेळेस त्यांनी बिनविरोध आमदार करायला पाहिजे होतं, कारण Maharashtra च्या इतिहासात एखाद्या आमदारनी पाच साडेपाच हजार कोटी रुपये निधी आणणं ही कल्पना आहे साहेब, पण ती कल्पना प्रत्यक्षात बापूंनी मतदारसंघात उतरवली आणि त्याच्या माध्यमातून आपण बघताय की आमचा गट असो सांगोला तालुका असेल, फार मोठ्या प्रमाणात कामं झाली. म्हणजे आमच्या भाळवणी गावासाठी एका गावापुरतं मर्यादित विचारलं तरी तुम्ही चौदा पंधरा कोटीचा निधी हे बापूच्या माध्यमातून आम्हाला मिळालेला आहे आणि त्याच्या बळावर जनतेचा विश्वास याच्या बळावर आम्ही निश्चितपणे बापूंना भाळवणी गटातून आणि माझ्या गावातून दीड ते दोन हजाराचं लीड देऊन बापूंना आम्ही चांगल्या मताने निवडून देणार.
भाळवणी या गावामध्ये मतदार किती आहे?
भाळवणी गावात साधारण साहेब सात हजाराच्या आसपास मतदान आहे. ऐंशी नव्वद टक्क्याच्या आसपास जरी झालं तरी बापूंना आम्ही साडेतीन हजाराच्या पुढे नक्कीच साडेतीन चार हजारापर्यंत आम्ही बापूंना मतदान
म्हणजे खुद्द भाळवणी गावातूनच साडेतीन हजार ते चार हजार मतदान बापूंना मिळेल.
हो नक्की मिळेल. त्याचं कारण आहे की भाळवणी गावात महायुतीचे दोन्ही म्हणजे भारतीय जनता पार्टी असेल, अजित पवार राष्ट्रवादी गट असेल आणि आमची शिवसेना, तिन्ही मिळून एक जीवानं एक दिलानं काम करतोय.
आणि
तुम्ही आल्यापासून तुम्ही आता पाहताय, तुमच्याही लक्षात आलं की म्हणजे समोरचे जे काही विरोधी गटाचे जे काही कार्यकर्ते आहेत ते तुम्हाला दिसायला सुद्धा समोर कोणी तयार नाही, त्यांची पालं रिकामी पडलेले आहेत. आणि आमची अवस्था अशी आहे की आम्हाला ते आमच्या समोरची गर्दी हटना, म्हणजे हे सगळे त्यांच्या बापूंच्या कामाचे पोच पावते. आणि निश्चितपणे आम्ही सगळाच आमचा पांडुरंग परिवार असेल, विठ्ठल परिवार असेल आणि शिवसेना, हे बापूचं मताधिक्य वाढवण्यासाठी सर्वच कार्यकर्ते एक दिलानं कामाला लागलेले आहेत आणि आज ते आम्ही यशस्वी करून दाखवणार.
शिवसेना तालुका प्रमुख म्हणून पक्षाने तुमच्यावर खूप मोठी जबाबदारी दिलेली आहे. या पंधरा गावातून बापूंना मताधिक्य देण्याची जबाबदारी सामूहिकरित्या महायुतीचे घटक पक्ष आणि त्यांचे समर्थक, सहकार शिरोमणीचे संचालक, पांडुरंग कार परिवाराचे संचालक आणि हे सर्वच घटक पक्षाचे नेते मंडळी पार पडताना दिसून यायला लागले. प्रशांतराव परिचारक यांनी सभा घेतली, कल्याणराव काळे पाठिंबा यांनी पाठिंबा दिलेला आहे आणि तुम्ही प्रमुख पदाधिकारी कार्यकर्ते आज मतदान करून घेण्यासाठी धडपडताय. या पंधरा गावातून काय होईल वाटतं?
निश्चित ह्या पंधरा गावातून तुम्ही आता जसं सांगितलं त्याप्रमाणे प्रशांतराव मालकांनी भाळवणीत सभा घेतली. तुम्ही पाहिलं भाळवणीतली सभा प्रचंड मोठी होती, म्हणजे भाळवणीच्या इतिहासात असे एवढे रेकॉर्ड ब्रेक सभा कधीच झाली नाही आणि ते बापूंच्या कामामुळं आणि आमच्या महायुतीचा जो काय मेळ आहे आमच्यातला, प्रशांत मालकांचं सभेला येणं असेल किंवा आपण पाहिलं की कल्याणराव काळे साहेबांनी बापूंना समर्थन दिलं, मोठ्या प्रमाणात कारखान्यावरती त्यांनी सगळे कार्यकर्ते बोलून त्यांना पाठिंबा दर्शवला आणि त्याचंच प्रचिती आहे की आपल्याला भाळवणी गटातून निश्चित नऊ ते दहा हजार मताचं बापूला मताधिक्य असेल.
एकूणच पुन्हा बापू विधानसभेत जातील आणि मंत्री होतील असा विश्वास वाटतो.
पुन्हा आम्ही तर देवाला साकडंच घातलंय, बापू आमदार होणारे निश्चित आहेत. फक्त आम्हाला असे आता बापू मंत्री व्हायचे आणि आम्ही बापूच्या लाल दिव्याची आता वाट बघतोय.
धन्यवाद.